अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, भाजपाची सदस्यता नोंदणी अभियान आढावा बैठक संपन्न, पक्षाचे आमदार परवानगीने बैठकीस गैरहजर. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहिल्यानगर व शिर्डी लोकसभा मतदारसंघातील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची सदस्यता नोंदणी अभियान आढावा बैठक अहिल्यानगरमधील हॉटेल राजमध्ये नुकतीच संपन्न झाली. या बैठकीसाठी भाजपाचे प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व अहिल्यानगर उत्तरचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी व्यासपीठावर नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष दिलीप भानसिंग व नगर शहराचे जिल्हाध्यक्ष अभय आगरकर व विजयभाऊ चौधरीसह जिल्हा पदाधिकारी विराजमान होते. तालुकानिहाय सदस्यता नोंदणी संदर्भात झालेली सदस्यता नोंदणी संदर्भात आढावा घेण्यात आला. 31 जानेवारी 2025 पर्यंत मोठ्या प्रमाणात सदस्यता नोंदणी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या बैठकीसाठी भाजपाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र पक्षाचे आमदार हे परवानगी घेऊन या बैठकीस गैरहजर होते. दक्ष टाइम्स 24 बोलताना भाजपाचे प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी म्हणाले,
महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीला या ठिकाणी बहुमत दिलं, आशीर्वाद दिलेत. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झालेत, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, खाते वाटप झालेत, पालकमंत्र्यांनाही जबाबदाऱ्या दिल्या गेल्यात आणि त्या अनुषंगानं केंद्राच्या सूचनेनुसार आमचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे राज्याचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या सूचनेनुसार राज्यामध्ये 1.5 कोटी सदस्य करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्याच अनुषंगानं आज नगर जिल्ह्यातील 12 विधानसभेचं एकंदरीत आमचं उद्दिष्ट हे 7,52,600 आहे. यापैकी आतापर्यंत 1,25,715 एवढं उद्दिष्ट आमचं पूर्ण झालेलं आहे आणि 31 तारखेपर्यंत ही आमची मोहीम असेल.
आमच्या एका कार्यकर्त्याला 1000चं उद्दिष्ट या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आतापर्यंत साधारणतः ही आकडेवारी उपलब्ध आहे. यामध्ये प्रामुख्यानं नगर शहर 28,942 झालेलं आहे. शेवगावमध्ये साधारणतः 32,362 झालेला आहे. राहुरीमध्ये 11,326 झालेला आहे. पारनेरमध्ये 5,222 झालेला आहे. श्रीगोंदामध्ये 3,864 झालेला आहे. कर्जत जामखेडमध्ये साधारणतः 7,931 एवढा या ठिकाणी सदस्य नोंदणी अभियान झालेली आहे. अकोलेमध्ये 2,664 झालेलं आहे. संगमनेरमध्ये 4,873 झालेले आहे. शिर्डीमध्ये 8,702 झालेले आहे. कोपरगावमध्ये 11,522 इथपर्यंत आम्ही पोहोचलो आहोत. श्रीरामपूरमध्ये 5,981 झालेले आहे. नेवासामध्ये 2,326 इथपर्यंत आम्ही पोहोचलो आहोत. या सदस्य नोंदणी अभियानामध्ये आम्ही OBC, Maratha, SC, ST साधारण सर्वसाधारण सर्व घटकांना या ठिकाणी त्यांच्याशी संपर्क करतो आहे. आमचे कार्यकर्ते घरोघरी जात आहेत, संपर्क आणि संवादाच्या माध्यमातून सदस्य नोंदणी करतायत आणि या सदस्य नोंदणी अभियानाला प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. विश्वातील सर्वात मोठी सदस्य संख्या असलेली पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. मी देखील आपल्याला विनंती करेल की आपल्या माध्यमातून 8800002024 हा नंबर डायल केल्यानंतर एक लिंक येते, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आवश्यक ती स्वतःची माहिती भरल्यानंतर आपण भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी प्राथमिक सदस्य होतो. भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्याकरता आज सर्व कार्यकर्त्यांची एक चांगली बैठक झाली, सर्वांचा आढावा देखील घेतला आणि सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या स्तरावर व्यापक मोहीम राबवली आहे. या मोहिमेला आणखी गती आजपासून मिळणार आहे. सर्व कार्यकर्ते घरोघरी जातील, घर संपर्क करतील आणि नागरिकांना सदस्य करून घेतील.
परिस्थिती दिसते की म्हणजे जिथं पक्षाचे आमदार आहेत श्रीगोंदा वगैरे याच्यासारखी ती फारच कमी झालेली दिसते.
आता ती आजच्या या बैठकीनंतर त्यांची रचना जी आहे ती मोठ्या प्रमाणात लागते आहे. सर्वांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि 100% आपलं जे उद्दिष्ट आहे 70,000चा वरती प्रत्येका विधानसभेला ते पूर्ण करतील.
आमदारांकडनं काही सहकार्य मिळत
आमदारांचंही सहकार्य आहे, आमदारही लक्ष देत आहेत. आजच्या आढावा बैठकीमध्ये आमदार सहकार्य करीत आहेत, आमदार स्वतः लक्ष घालीत आहेत. अशा प्रकारचा कार्यकर्त्यांकडनं या ठिकाणी आम्हाला फीडबॅक आलेला आहे.
जे आमदार आहेत श्रीगोंदा आहे, राहुरी आहे, राहुरी तर ठीक आहे तुम्ही
काही आमदारांनी माझ्याकडनं या ठिकाणी त्यांनी या बैठकीला विनंती केली की आम्ही नाही असलो तरी चालेल का, आम्ही त्यांना सूट दिली.
नाही, विषय असा आहे की पक्ष संघटनेच्या बैठकीला लोकप्रतिनिधी उपस्थितच राहतात. म्हणजे भाजपच्या बऱ्याच बैठकीला झाले.
नाही, असं नाहीये. त्यांनी माझ्याकडनं तशा प्रकारे आमच्या आणि जिल्हाध्यक्षांशी पण ते बोललेत, परवानगी घेतली आणि करतायत, आमदार करतायत.
ज्या तालुक्यामध्ये सदस्यता नोंदणी कमी प्रमाणात झाली त्या तालुकाध्यक्षांना लवकरात लवकर सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. 31 जानेवारीपर्यंत उद्दिष्ट पूर्ण करून सर्वात जास्त सदस्य असलेला भाजपा हा पक्ष असेल, असेही यावेळी सांगण्यात आले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.